रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. अं, माझा देवा मराठी चॅनल आहे. देवा मराठी ब्लॉगवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आज एक तुम्हाला आज नवीन व्हिडिओमध्ये आज तुम्हाला मी भेटत आहे. आज आमचा आयोनमीचा व्हिडिओ बनवायचा चालला आहे. आमच्या घरात आज आयोनमी साजरी केली जाणार आहे आणि आमची दाजी आणि अक्का दोघांनी मी जेवायला बोलवलेलं आहे. आणि आमचे महाराज दाख सांगणार आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला आयोनमीचे काय ते चार शब्द तुम्हाला सांगणार आहेत आमचे महाराज दत्ता महाराज. अं, ते तुम्ही ऐकून घ्या.
रामकृष्ण हरी. दत्ता महाराज लोहार तुमच्यासाठी आज आयोनमी बद्दल दोन शब्द बोलणार आहे. आयोनमी करत असताना आयोग गेल्यानंतर ह्या आयोनमीला आपण दोन एक जोडपं जेवाय घालायला लागतं. जेवाय घातल्यानंतर तो आयोग जोडपं तुम्हाला ज्या ऋणातून मुक्त करण्यासाठी ज्या देवानं देवे दिला देह भजना गोमटा तो या झाला फटा हळा बाधिकेचा अशाप्रमाणे न्यायाप्रमाणे जो तुम्ही आयोग करता, आयोग लेणं म्हणजे ज्या सुवासिनीनं नवऱ्याच्या आदो गेल्यानंतर तिला आयो म्हणतात. अशा या ऋणातून मुक्त होण्याकरता तुम्ही आयोनमी घातलीच पाहिजे. त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला आयोग हा जर वर्षी घातला तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांतता मिळते. यासाठी हा व्हिडिओ आहे.
हे चाललोय बघा तुम्ही फुलं आणायला. चालते माऊली, आता मी फुलं तोडतो आणि चंदनाचा पाला घेतो आणि अशा रीतीनं बेलाची बी चार पानं कुठून तरी शोधून आणतो आणि मग आपल्या आईचा आमच्या दाजींना आणावं जावं लाग जायला लागेल मला. खाली त्यांचं घर आमच्या घरापासून खूप लांब आहे, तिथून जाऊन घेऊन यायचं त्यांना. आणि बघा आमची ताई गुलाबाची फुलं तोडून मला देत्या का आता आमच्या आयोनमीला आईच्या फोटोला व्हायला देते आमची ताई गुलाबाची फुलं. आणि अशा रीतीनं घेतले, बेलाचे पण घेतले
ने फुलं बेलाची घेतलीस का? थांब जरा, इथं पान कसलं आहे ते काढू खराब. हा बघ.
आणि चंदन बेलाची आणि फुलं घेतली ते जायची आणि चाललोय आता मी घरी चाललोय.
हं, नमस्कार.
हा चालतंय. आणि बघा इथं आमचं अण्णा उभं राहील, ती पा पाणी भरती ती अण्णा.
म्हातारे बघा की होय. त्याच्याकडे बघा दाढी.
आईला अण्णा आमचं दाढी करते ती, दाढी करावं बरं राहिलं ते आपलं. मी म्हणते पाणी भरते ते का तोंड ह्या चाललंय दाढी केलेलंच. चला माऊली, हे चाललोय बघा आम्ही आमच्या आता अक्काच्या घराकडे चाललोय. हळूहळू शिस्ती जाणार आमच्या अक्काच्या घराकडे आणि मी अक्काला आता घेऊन येतो वरती जाऊन. हो का, मी घरापाशी पोचायच्यातच आमच्या अक्का आता आल्या आणि आता अक्का निघाल्या आमच्या घरी. हे बघा आमच्या हनुमादादाचं घर आणि इथंच मंदिराच्या खालच्या साईडला आमच्या अक्काचं घर आहे. तिथंच अक्का आमची मंदिरापाशी राहते. हो काय आमचं धनाबा आले ती आमचे पासारी धनाबा शर्डवाले आमचे धनाबा पासारी. अहो, नमस्कार करा का आबा, देवाला नमस्कार घालते ती. आणि इथंच आहे आमच्या मारुतीरायाचं मंदिर. इथंच असतं दरवर्षी आमचं पारायण.
आता चाललोय आम्ही घरी हळूहळू. आता आमची मंडळी आमच्या आईच्या फोटोला निवद दाखवते आणि मग तो निवद घेऊन मी मा पत्र्यावरती ठेवायला जाणार आहे मित्रांनो. अशा रीतीनं आमच्या इकडचे आयोनवमीचा असा कार्यक्रम असतो.
तिथेच ठेवू.
अशा रीतीनं फोटोचं पूजन चालू आहे आमच्या आईच्या फोटोचं. थोरली चुलती आणि थोरले चुलते आहे ते. आता हे आता आमचे वडील आहे ते दोन नंबरचे. आमचे वडील आणि आई एक्सपायर झाले. आमचे थोरले चुलते चुलते आहेत अजून अजून खणखणीत आहेत ती. अजून तीन नंबरचे चुलता चुलती चांगले आहेत ती. आता मी निघाले घरात आणि दाखवतोय तुम्हाला मी दाजींना जेवण वाढलेलं आहे. आता दाजींनी जेवाय बसवतोय. आता कार्यक्रम चाललाय. पहिले पाय धुवायचं असते तर दाजींचं अक्काचं हळद कुकू लावायचं, त्याच्यानंतर मग जेवण वाढायचं असतं त्यासनी. सारखं मोबाईल मोबाईल घेऊन घेऊन माझं नजर कमजोर व्हायला लागले. भैरवकर बेंगात चष्मा लागतोय काय मला. आणि बसू द्या दाजींनी अक्काला जेवायला.
तिला पण ताट कर की आम्ही सुरुवात केली की मग बस की त्याला काय होते.
व्हिडिओ बनवायला पाहिजे की तुम्ही जेवायला सुरुवात करा आता. चला मित्रांनो, आता जेवाय बसले दाजी आणि अक्का. चला आता झालेले आज आयोनवमीचा कार्यक्रम झालाय. आजच्या दाजी आणि आमच्या अक्का आता जेवण करून गेलेले आहेत घरी. आणि जर तुम्हाला हा माझा जर व्हिडिओ आवडला असला तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. रामकृष्ण हरी माऊली.